ते सोडूनी तू डाव जुना, पेटवुनी अंगार मना, घे भरारी अंबरात. तू सुसाट वारा, तू पिसाट वारा, तू तांबूस आगीचा गोळा. 56 येतील अरे 56 जातील तुझ्या आजूबाजूला. तुझी हिंमत मर्दा, तू रांगडा शिवबाचा छावा, तू सुसाट वारा, तू पिसाट वारा.
खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे कार्यक्षम आमदार, युवकांचे प्रेरणास्थान माननीय श्री सुहास भैया बाबर यांना जन्मदिनाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक शोभा बाबर आयुर्वेदिक medical college and hospital, Gardi, Shobha Babar institute of nursing, Gardi, taluka Khanapur, जिल्हा सांगली.
मनी बावरे कवटाळुनी स्वप्नाला.